नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. खोपोली येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खोपोली खालापूर मध्यवर्ती कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन झाले. या सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेत्या तशा आमदार सचिन आहिरे, उपनेते किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत सुमारे 400हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला दिवसेंदिवस अधिक बळकटी मिळत आहे. आणि यावेळी जिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका स्वर्णा जोशी, रेखा ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कांबळे, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, यामध्ये माजी नगरसेवक राम घावळे यांचा देखील समावेश आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.